धाडसी आणि ताकद देण्याचं काम केलेलं आहे. घरच्यांना कळवा माझा आता शेवट आहे. पण त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक चेहरा दिसला साहेब, एक चेहरा दिसला आणि अशी ताकद आली ना, ते नाव होतं श्रीकांतजी शिंदे साहेब. मी तो क्षण कधीच विसरू शकत नाही. मी त्यांना म्हटलं, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि माझ्या चेहऱ्यावरती स्मित हास्य होतं. मी त्यांना म्हटलं, साहेब खूप एनर्जी आली साहेब, कार्यकर्त्याला अजून काय पाहिजे? आपला कार्यकर्ता जेव्हा अडचणीत असतो तेव्हा साहेब आपल्यासारखी माणसं आमच्या पाठीशी उभी असतात, तेव्हा आम्हाला जीवाची पर्वा नाही साहेब. आम्ही रात्रंदिवस एक करू आणि या कल्याण पूर्वेच्या शेवटच्या घरापर्यंत आम्ही साहेब मदतीला उभे राहू. साहेब आपलं खरंच मनपूर्ण धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यामध्ये आग आहे, चंद्रामध्ये डाग आहे. सूर्यामध्ये आग आहे, चंद्रामध्ये डाग आहे. नामदार एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे वाघ आहेत. साहेब, आपण कल्याणकरांना संबोधावं असं मी तुम्हाला विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी.
जय. जय शिवाजी.
गेल्या पाच वर्षापासून आपला कल्याण महोत्सव तुमचा लाडका आपला महेश गायकवाड गेले पाच वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. कार्यकर्ता कसा असावा तर महेश सारखा असावा. आणि म्हणून मला असे कार्यकर्ते आवडतात. मी देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आणि म्हणून मी नेहमी सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो तर तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा. आणि म्हणून महेश, तुला एकच सांगतो, महेश हा शिवसेनेची कल्याण पूर्वेची भगवी रेष आहे. आणि आम्ही युती धर्म पाळला म्हणून महेश एकटा लढला आणि थोडक्यात पडला, पण काम त्यांनी सोडलं नाही, म्हणून एवढी गर्दी इथं जमा दिसती आहे. हे लोकांचं प्रेम आहे तुझ्यावर.